नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा वीस आहे, ज्यामध्ये आपण परीक्षा अधिकारी गट क च्या आपण पदासाठी परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या टी सी एसच्या सिलेबसला अनुसरून आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षापूर्व तुम्ही ते देखील संपूर्ण एक प्रश्नपत्रिका आपले पाहून घ्या, व्हिडिओज पाहून घ्या, कारण का त्यामधले बहुतांशी प्रश्न तुमच्या परीक्षेला रिपीट होण्याचे चान्सेस आहेत. आणि चला पाहू आपण आजच्या या व्हिडिओमधले काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे, प्लेइंग टू विन हे पुस्तक कोणाचे आहे? तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्लेइंग टू विन, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की सानिया नेहवाल. सानिया नेहवाल यांनी जे आहे प्लेइंग टू विन हे पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला दुसरा असा आहे, मुंबई येथे तिसऱ्या जागतिक सागरी परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे थोडक्यामध्ये मुंबई येथे तिसऱ्या जागतिक सागरी परिषदेचं उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न तिसरा, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना काय म्हणतात? तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कुंड असं जे आहे त्यांना म्हटलं जातं. त्यानंतरचा चौथा प्रश्न, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भाजपा. पुढील पाचवा प्रश्न असा आहे, विकिलीक्स या वेबसाईटचा सहसंस्थापक कोण आहे?
पुढील या पक्ष.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की जुलियस असांजे हा जो आहे विकिलीक्स या वेबसाईटचा सहसंस्थापक आहे. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून देना बँक आणि विजया बँकचे विलीनीकरण करून कोणत्या बँक जे की करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बँक ऑफ बडोदा ही एक बँक बनवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न सातवा, लोकयुक्त ही संस्था डॅश स्तरावर काम करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की राज्य स्तरावर ही काम करणारी संस्था आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ए, जे की सरिता ही जी आहे जे की मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली आहे. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मवर्ष कोणता किंवा कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, थोडक्यामध्ये सोळाशे सत्तावन्नमध्ये जे आहे थोडक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा जो आहे जन्म झालेला आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, अडाण धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वाशिम जिल्ह्यामध्ये हे जे आहे थोडक्यात धरण आहे. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला, मराठा आणि ब्रिटिश सेनेदरम्यान दुसरे मराठा युद्ध किंवा दुसरे अँग्लो मराठा युद्ध किती वर्ष लढले गेले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की दोन वर्ष लढले गेले. त्यानंतरचा आपला प्रश्न बारावा असा आहे पुढील, उंचीनुसार खालील शिखरांचा बरोबर उतरता क्रम ओळखा.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सालेर, महाबळेश्वर, अस्थबा आणि वैराट हा जो आहे जो की उतरता क्रम असणारा असेल.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बाल विकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही शंभर टक्के तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणारा आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत टी सी एसचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. शंभर टक्के सर्व काही शंभर प्रश्न दोनशे गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणारा असेल. तर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के.
तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपले टेस्ट सिरीज किंवा नोट्स घेतले नसतील तर परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये तो तुम्हाला परीक्षाभिमुख अशी मदत करणारे असतील, जे की तुम्हाला इतरत्र अभ्यासक्रमानुसार जे की कुठेही मिळणार नाही आहे, तर ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या लगेच व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न आपला तेरावा असा आहे, वेरावळ बंदर कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न, जेव्हा वादळ आले तेव्हा घराचे पत्र उडाले, तर वाक्याचा प्रकार सांगा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की मिश्र प्रकारचं वाक्य हे होणार असेल. आणि आपल्या नोट्समध्ये मराठी व्याकरण हे तुम्हाला अतिशय मुद्देसूद माहितीसोबत सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे ते एक महत्त्वपूर्ण असणार असेल. त्यानंतर प्रश्न पंधरावा, कोणत्या प्रथम भारतीय नागरिकाला नोबेल पुरस्कार मिळाला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की रवींद्रनाथ टागोर यांना. त्यानंतरचा सोळावा प्रश्न आपला, C C T N S या प्रणालीचे पूर्ण नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की crime and criminal tracking network system असं जे आहे थोडक्यात याचं फुल फॉर्म होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील सतरावा प्रश्न, मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की सत्त्याण्णव हजार जे की मीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात, किलोमीटर लांबीच्या. त्यानंतरचा प्रश्न अठरावा आपला, एका किलोबाईट म्हणजे किती? तर एक किलोबाईट म्हणजे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात बी, जे की एक हजार चोवीस बाईट असे जे आहे एक किलोबाईट म्हणजे होईल. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोठे होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मानस सरोवरामध्ये होतो. त्यानंतर वीसवा प्रश्न, कान्होजी आंग्रे यांचे स्मारक कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अलिबाग या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न एकवीसवा, सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीदवाक्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की वीरभाग्यो वसुंधरा असं जे आहे सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीदवाक्य आहे. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, बटाटा चिप्सचा हवाबंद पाकिटात कोणता वायू असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ए, नायट्रोजन हा जो आहे वायू असतो. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, चेन्नई या ठिकाणी. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, सुषमा स्वराजचे निधन कधी झाले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला झालेलं होतं. त्यानंतरचा प्रश्न पंचवीसवा, खालील म्हणी पूर्ण करा, जे की मारून मिटवून. तर याचं उत्तर काय होणार असेल? तर याचं उत्तर होईल ऑप्शन नंबर सी, जे की आणणे असं जे आहे थोडक्यात होणार असेल. त्यानंतर प्रश्न सव्वीसवा आपला, भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च सन्मानाचे पदक कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, परमवीर चक्र हे जे आहे थोडक्यामध्ये भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च सन्मानाचे पदक आहे. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी सिक्स क्वेश्चन होते, जे की आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. आणि ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज किंवा नोट्स हवे असतील त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.